आता स्टार्ट झाला म्हणजे आम्ही क्रिए म्हणजे खंच खबर ना बारके मडगावच्या गेल्या सरकार नवडल्यांक दावना तू स्टार्ट झालं केप्या सवड् तुझ्या बरोबर कोण असले ते क्रिएटर असलेले ते थं पले हा खापले शोरूमात मरे मर <स्थाथ> <गए ना> <स्थाथ> नरकातूर जागो जायत असा नरकातुराच्या पायाकडे जे बोके असा त्याने लगान वातावरण केलेले असा एक मोर सोडिलो असा धोर तोडून चढूनच श्री कृष्णाकडे आवाहन केले असा की हा आयला झगडप भयानक असो नरकास

ર શ્રી કૃષ્ણ અને સત્યભા નરકુરા तो ब्लू प्रिंट काढा श्रीकृष्ण आणि सत्यबा श्रीकृष्ण नरकास आवाजी करताव ठेवलं असा आणि सगळ्यांकडे धाव घेति दोन नाशांच गडगडा

एलईडी आशिली तलवार घेऊन श्री कृष्ण श्री श्रीकृष्ण नरकासुराच्या अस्त्रात आपली तलवार लावून पळली म्हणून ते बार जो असा तो रिबल झाला काय नसो

परतून निघता नरकासुराकडे टक्क घे श्री कृष्ण उपचार करता नरकासूर परतून सगळ्यांक पळयता कशा तरेन युद्ध करताना नरकासूर परतून परतून वयू वस्त्राचा प्रयोग करता भयंकर एनर्जी आशिल् श्रीकृष्ण परतून एकदा श्री श्रीकृष्णा समजले की नरकास वध फक्त सत्यभामा करू शकता फायनल डिस्कशन चालू असा श्री कृष्ण सांगता तो मातो आयल्यान येऊनी तू त्याचे सोड बांड आणि असूर खूप मातिल्लो सोळा हजार बायलांक त्याने बंदी करून दवरिल्ली पूत जाऊन सुद्धा वाईट संगती खातीर तो असूर झाला हेजो वध फक्त सत्यभामाक शक्य असा असे कृष्ण सांगता श्री कृष्ण नरकासुराक आवाहन करता आयल्यान यो पण नरकासूर थंच असा मस कितें तरी दुसरीच युक्ती काढची पडटली बेगीतल्या बेगीन श्रीकृष्णान नरकास वध पडटलो अरे यो मरे नरकास आपयता तो कृष्णा श्रीकृष्णाकडे विनंती करता की बेगीतल्या बेगीन, बेगीन सत्यतामांक सांगून त्याचे बाण सोडचो आणि त्याचा वध करचो अस्त्र सुद्धा तुटिल्ले असा थंय बेगीन वध कर वच चान्स असा पाण तयार असा म्हणून अजूनही डिस्कशन चालू असा त्यांचे बेगीन करचे सादरीकरण बेगीन श्री कृष्णाच्या हातीन तो बाण आयिल्लो आसा आनी सत्यभामाक ताणें तो बाण दिल्लो आसा सत्यभामान रागान नरकासुराचेर सोडिल्लो आसा तो बाण गेल्लो आसा आनी नरकासुराच्या चमाकचो वयर लागोल्लो आसा आणा जाल्लो आसा नरकासुरा तो वात आणि जा तरे लूंचे आयो पडिल्या सा या साधरी कहना आसा सुन्दा रशे साधरी करण और नस मदल्यान स्लाइस केल्लो आसा सत्य